नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण आपल्याकडे जर तुमच्याकडे समजा असं नेटचं कापड किंवा जुनी मच्छरदाणी वगैरे जर असेल ना, त्याचा वापर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही करू शकता. या ठिकाणी बघा माझ्याकडे नेटचं कापड आहे, असं म्हणजे फ्रॉक वगैरे होतात ना त्याच्यामुळे उरलेलं, त्याचा उपयोग आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्या व्हिडिओ पण नक्की बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर साईज आहे तुमच्या आवडीने तुम्ही घेऊ शकता. या ठिकाणी बघा मी कापडाचा डबल फोल्ड केलेला आहे, नेटचं आहे ते, त्यामुळे तुम्हाला थोडंसं पातळ दिसेल. इथं आपण सारखं कट करून घेऊ. जेव्हा खाली वटलं डायरेक्ट याच्यावर दाखवतं, दुसरा खडू घेते. अगोदर बघा आपण सरळ असे आखून घेऊ. आता या ठिकाणी बघा मी 9 इंच लांब घेणार आहे आणि रुंदीला घेणार आहे 10 इंच. या पद्धतीने आपण एक पीस कट करून घेऊ. बघ या पद्धतीने आपलं असं तयार झालं आहे. आता आपण एक ना 2 इंचाची पट्टी तयार कट करून घेणार आहोत. इथं बघा या पद्धतीने, आणि दुसरी एक 1 इंचाची पट्टी कट करून घेणार आहोत, छोटीशी बारीक पतलीशी. बस एवढंच आपण माप लागणार आहे. चला तुम्हाला दाखवते. तर आता या ठिकाणी बघा आपल्याला एका साईडने आपण शिलाई मारून घेणार आहोत. वरती आपण फोल्ड वगैरे करायची काहीच गरज नाही. अर्धा इंच असं कापड सोडायचं आणि शिलाई मारून घ्यायची. या ठिकाणी आपण डबल शिलाई मारून घेऊ, म्हणजे आपली पिशवी जी आहे ती मजबूत होईल. आता बघा दुसऱ्या साईडने काय कसं आहे, थोडंसं आपण 1 ते 1.5 इंचावरती अशा फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची आहे दोन्ही पण साईडने. आता बघा इथं शिलाई मारून घेतलं आहे. आता या ठिकाणी आपण काय करायचं आहे, पट्टी जॉईन करून घेऊ आपण. पट्टी बघा सुरुवातीला थोडीशी फोल्ड करून घ्यायची आपल्याला अर्धा 1 इंच, आणि पूर्ण कडेकडे आपल्याला पिशवीच्या शिलाई मारून घ्यायच्या आहेत.
ही आपण 2 इंचाची पट्टी कट केली होती आणि शेवटी टोकर असतं आपल्याला कट करून ना बघा फोल्ड करून घ्यायचं आहे, म्हणजे आपले धागे वगैरे आहेत ते बाहेर निघणार नाही. आणि बघा थोडंसं फोल्ड करून डबल फोल्ड करायचं या ठिकाणी, म्हणजे आपली दोरी जाईल ना तेवढं अंतर आपल्याला सोडून द्यायचं आहे आणि एकदम कडेला शिलाई मारून घ्यायची, कवर शिलाई देऊन घ्यायची आहेत बघा इथं. अशा पद्धतीने बघा आपली पट्टी जॉईन करून झाली आहे. आता या ठिकाणी आपण काय करायचं आहे बघा, थोडंसं अंतर आपण फोल्ड केलेलं आहे तिथं सोडून द्यायचं आहे आणि सरळ शिलाई मारून घ्यायची. या ठिकाणी बघा डबल शिलाई मी मारून घेतलेली आहे. छोटासा व्हिडिओ आहे पण खूप कामाचा आहे, सगळ्या गृहिणींना उपयोगी असा व्हिडिओ आहे. आता बघा आपण 1 इंचाची दुसरी एक छोटी पट्टी घेतलेली आहे, तिला सुद्धा बघा असं डबल फोल्ड करायचं आणि पुन्हा एक फोल्ड करायचं, असं आपण ही दोरी बनवून घ्यायची आहे. तुम्ही आपली रेडीमेड दोरी ती पण टाकली तरी चालेल, पण या ठिकाणी बघा कापडाची बनवते मी मजबूत अशी, म्हणजे आपल्याला कुठं अटकवण्यासाठी पण उपयोगी येईल ती दोरी. बघा किती बारीक अशी दोरी बनवून घेतली मी. आता इथे मी टाचणी घेतलेली आहेत बघा, म्हणजे पिन त्याने आपण याच्यामध्ये टाकून घेऊ. तुम्ही अशाच पद्धतीने जर जागा घरात जर कमी असेल तर कांदे वगैरे आपण पसरून ठेवतो ना तर मोठी सुद्धा पिशवी बनवू शकता बघा. बघा या पद्धतीने आता याच्यात मी बघा लसूण आहे तो ठेवून दाखवते. अशा पद्धतीने आपण लसूण स्टोअर करू शकतो. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.